पेण शहर व तालुका राष्ट्रवादी काँग्रेसच्या नारी महोत्सवाला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. महाराष्ट्र राज्याच्या महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांच्या हस्ते उद्घाटन. सुप्रसिद्ध अभिनेत्री साक्षी गांधी यांची खास उपस्थिती. पेण शहर व तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे सालाबादप्रमाणे यावर्षी पेण नगरपालिकेच्या छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियमवर महिलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी व त्यांचा सन्मान करण्यासाठी नारी महोत्सव, हिंदी मराठी कोळीगीतांचा सदाबहार, नृत्यांचा गुलकंद, मराठी ऑर्केस्ट्रा तसेच हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला सुप्रसिद्ध अभिनेत्री साक्षी महेश गांधी यांची खास उपस्थिती असल्यानं महिला वर्ग यांची मोठी गर्दी दिसून आली. यावेळी बचत गटातील महिलांनी उत्पादित केलेल्या वस्तूंचं भव्य प्रदर्शन व विक्री तसेच लकी ड्रॉद्वारे आकर्षक बक्षिसं देण्यात आली. या कार्यक्रमाला रायगड लोकसभा खासदार सुनील तटकरे यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्र राज्याच्या महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे, आमदार अनिकेत तटकरे उपस्थित होते. खासदार सुनील तटकरे यांच्या संकल्पनेतून तसेच मंत्री आदिती तटकरे, आमदार अनिकेत तटकरे यांच्या सहकार्यातून कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला.
वर्षातले 365 दिवस असतात, त्याच्यातला एक तरी असा दिवस असावा जो फक्त आणि फक्त तुमच्यासाठी आयोजित केला गेलेला आहे आणि त्या निमित्ताने तुम्हाला या महोत्सवाचा आनंद घेता यावा या दृष्टिकोनातून आजचा हा दिवस आपण दरवर्षी आयोजित करत असतो. पुढच्या वेळेला आणखीन याची व्याप्ती आपण नक्कीच वाढवूया, पण लकी ड्रॉ असेल, त्याचबरोबर महिलांसाठी विशेष स्पर्धा असतील आणि हळदी कुंकू. साधारणपणे हळदी कुंकू हा सगळ्यांचा आवडता कार्यक्रम असतो. इतर वेळेला कार्यक्रम 6 वाजता ठेवला की 7 वाजता सगळे जमायला लागत असतात, पण हळदी कुंकू आणि महोत्सव म्हटलं की महिला या किमान 1-1.5 तास आधीच सगळ्या जणी आपापलं काम आटपून या ठिकाणी आलेल्या असतात. आज मनोरंजनाचा कार्यक्रम सुद्धा आपण सादर केला, त्यालाही आपण सगळ्या जणींनी प्रतिसाद दिला. आणि आज साक्षीताई आमच्या सर्वांच्याच वतीने, ज्याचा उल्लेख मगाशी भाईंनी केला की जी भूमी आहे ही कला, संस्कृती आणि त्याचबरोबर क्रीडा या क्षेत्रामध्ये अतिशय खऱ्या अर्थानं ती जोपासणारी ही भूमी आहे. आणि इथे आज आपण आलात, आज सगळ्यांना आपण त्यानिमित्ताने कार्यक्रमाच्या निमित्ताने शुभेच्छा दिलात. आमच्या सर्वांच्या वतीने आम्ही तुम्हाला तुमच्या भावी वाटचालीसाठी मनापासूनच्या शुभेच्छा देतो. आमच्या सगळ्यांचीच इच्छा राहते की एखादा ज्या वेळेला महाराष्ट्रातला कलाकार हे इथे येतात त्यावेळेला आमच्या तर त्यांना सदिच्छा राहतात की मोठ्या पडद्यावर त्यांना बघण्याची आम्हाला संधी ही मिळावी. ही सदिच्छा आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी व्यक्त करीन. आलेल्या सर्व माझ्या माता भगिनींना मी मनापासूनच्या शुभेच्छा देत असताना आज आपण जो कार्यक्रमासाठी प्रतिसाद दिला, त्याचबरोबर बचत गटांचे स्टॉल्स सुद्धा आपण या ठिकाणी लावलेले आहेत. कार्यक्रमातून संपता जाता जाता अधिक जर आणखीन काही शॉपिंगची इच्छा असेल तर त्या बचत गटांच्या स्टॉलला सुद्धा आपण भेट द्यावी. ज्या ज्या बचत गटांनी स्टॉल्स या ठिकाणी लावलेले आहेत त्यांनाही त्यांच्या या उपक्रमासाठी शुभेच्छा देत असताना महिला व बालविकास विभागाअंतर्गत अधिकाधिक त्यांना आर्थिकरित्या कसं सक्षम करता येईल याचाही प्रयत्न पुढच्या कालावधीमध्ये आम्ही नक्कीच करू. आम्ही खरं तर कार्यक्रम अजून बाकी आहे, त्यामुळे तुम्हाला सगळ्यांनाच आणखीन सादर होणाऱ्या कार्यक्रमाची सुद्धा इथे मौज मस्ती करायची आहे. आणि मला वाटते अजून 2 लकी ड्रॉ सुद्धा आपले बाकी आहेत, त्याच्यामुळे तेही आपल्याला पुढच्या काळात शेवटचा लकी ड्रॉ एक बाकी आहे, त्यामुळे तेही आपल्याला पुढच्या लगेचच आपल्याला तेही घ्यायचं आहे.
एक शेवटचं लकी ड्रॉ बाकी आहे.
मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचेच आभार मानत असताना शासनाच्या वतीने यंदाच्याच वर्षी आम्ही लेक लाडकी योजना ही त्या ठिकाणी सुरू केलेली आहे आणि जन्मलेल्या मुलीला ती 18 वर्षाची होईपर्यंत या योजनेअंतर्गत 1 लाखाहून अधिक लाभ हा शासनाकडून दिला जाणार आहे. आणि खऱ्या अर्थानं या मुलींना चांगल्या पद्धतीचं शिक्षण मिळावं, त्यांचं चांगल्या पद्धतीनं संगोपन व्हावं या दृष्टिकोनातून आपण ही योजना सुरू करत आहोत. पेण असेल, रायगड असेल, सबंध राज्यामध्ये ही योजना लागू करत असताना अधिकाधिक कुटुंबांनी आणि मुलींनी याचा लाभ घ्यावा हेच आमचं त्यामागचं उद्दिष्ट आहे. मी अधिक वेळ आपला घेणार नाही, पण आपण सगळ्या जणी कार्यक्रमासाठी अतिशय उत्सुक आहात, त्यामुळे मला वाटते मगासपासून बऱ्याच जणींनी इथे ठेका धरला असेल, पण अजून 1-2 गाणी बाकी आहेत, त्याच्यामुळे आपण लकी ड्रॉ आणि या मनोरंजनाच्या कार्यक्रमाचा आस्वाद घ्यावा अशीच या निमित्ताने विनंती करते.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.